गलत आहे सर?
नाही, घोषणा घोषणा.
जनसुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे. या सरकारचं करायचं काय?
जन सुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे. जन सुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे. अरे होत कसं नाही, होत कसं नाही?
हे भाजप सरकारचा करायचं काय? हे भाजप सरकारचा करायचं काय? हे भाजप सरकारचा करायचं काय?
फडणवीस सरकार हाय हाय.
प्रदर्शन केलेली आहे, काय नेमकी तुमची मागणी आहे?
आज इंडिया आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्र विशेष सार्वजनिक सुरक्षा विधेयक जे डिसेंबर चोवीसमध्ये विधानसभेमध्ये मंजूर करण्यात आलं आहे, या विधेयकाला या ठिकाणी विरोध केला. त्याचं कारण असं आहे की मुळात ज्या गोष्टींचा त्या गोष्टींना पुढं करून सरकार हे विधेयक आणू इच्छितं. आपल्या घटनेमध्ये निश्चितपणाने या सर्व गोष्टींच्या अगोदर तरतुदी, पण घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या तरतुदी करताना जे उपद्रवी लोक आहेत त्यांना डोळ्यापुढे ठेवून या तरतुदी केल्या होत्या. यांना राजकीय विरोधकांना डोळ्यापुढे ठेवून आणि आम्हाला विरोध कोण करतंय यांना डोळ्यापुढे ठेवून हे विधेयक आणण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून केला जात आहे. हे विधेयक जर केलं, हे मंजूर जर झालं आणि अंमलात जर आलं तर कुठलंही आंदोलन करता येणार नाही, लोकांच्या प्रश्नांसाठी संघर्ष करता येणार नाही, सरकारच्या विरोधामध्ये विडंबन म्हणून एखादी नाटिका सुद्धा करता येणार नाही, सरकारच्या विरोधामध्ये लेख सुद्धा लिहिता येणार नाही, एखादा चिन्हाचा वापर करता येणार नाही, कुठलं पत्रक काढता येणार नाही. कारण की कशाला शांतता भंग म्हणायचा आणि कुठल्या गोष्टीला ही सरकारच्या विरोधामधली कृती मानायची, यासाठी एक मंडळाची स्थापन स्थापना होणार आहे सरकारच्या वतीने. आणि या मंडळामध्ये कोण राहणार आहे? या मंडळामध्ये जे उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीच्या पदासाठी पात्र, न्यायमूर्ती नाही या पदासाठी पात्र, म्हणजे पात्र कोण असतं? ज्यांनी उच्च न्यायालयामध्ये दहा वर्ष वकिली केलेली आहे ते पात्र. मग अशा लोकांचं मंडळ केलं जाणार आहे. हे मंडळ कोण नियुक्त करणार? हे सरकार करणार. आणि म्हणून सरकारने घेतलेल्या निर्णयाला हे मंडळ कदापिही विरोध करणार नाही. आणि अशा पद्धतीनं मागच्या दारानं लोकांना आमच्या घटनेनं जे दिलेले अधिकार आहेत, अभिव्यक्ती, भाषण स्वातंत्र्य, या सर्व अधिकारांची पायमल्ली या विधेयकाच्या माध्यमातून केली जाणार आहे. आणि व्यक्तींच्या विरोधातलं हे विधेयक असल्या कारणानं मग सामान्य माणसांसाठी सरकारनं काही धोरणं ठरवली तर पुढं तर लढाच देता येणार नाही आणि म्हणून हे विधेयक नसलं पाहिजे.
तुमची मागणी काय सर?
सरकारच्या विरोधात, सरकारच्या धोरणाच्या विरोधामध्ये आंदोलन करण्याचा आम्हाला घटनेनं दिलेला अधिकार आहे आणि म्हणून हे विधेयक आम्हाला या विधेयकाला विरोध करायचा आहे.
ठीक आहे.